तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरवरती दुधाचं मशीन चालवलेलं आहे का याच्या पहिले कधी? चालवलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसन चालवलं आहे तर मी सांगतो तुम्हाला की कसं चालवायचं आणि त्याची सिस्टम कशी केलेली आहे. तर चला बघू आपण कसं चालवायचं असतं दुधाचं मशीन ट्रॅक्टरवरती. ट्रॅक्टरवरती दूध दुधाचं मशीन चालवण्यासाठी पहिले त्याची एक सिस्टम बनवायसाठी बनवावं लागतं आणि त्याला अगोदर अशी दोनचे एक छडी घ्यायची, एक फूटभर कापून घ्यायची, एका साईडनं ती बंद करून टाकायची आणि तिला दोन जॉईनर मारायचे ब असे. एक जॉईनरमध्ये ते दुधाचं मशीनची नळी लावण्यासाठी आणि हे दुसरं जॉईनर असतं ते त्याच्यातली हवा ही बॅलन्स करण्यासाठी असते, त्याला समोरून तुट्टी लावून घ्यायची म्हणजे हवा कमी जादा करता येईल अशी. ते केलेला जुगाड तो जोडण्यासाठी आपल्याला एअर क्लीनरमध्ये जोडावं लागेल. मग एअर क्लीनर खोलून आपण केलेले सिस्टमॅटिक असे एकदम फिट्ट असं बसवून घ्यायचं, कदाचित कुठूनच हवा लीक होणार नाही याची दक्षता घ्यायची. तर चालू करून त्याला असं जोडून घ्यायचं की हवा कुठं लीक व्हायचं नाही आणि ही नळी एकदम तपासून घ्यायची की योग्यरित्या बसवलेली आहे का. तर मी तुम्हाला दाखवतो पुढं दुधाचं मशीन कसं जोडून घ्यायचं म्हणून. तुम्ही बघू शकता इकडे गाईचं दूध एकदम सुरळीतरित्या चालू आहे काढणं. या नळीत बघा दूध, गाय लात पण नाही उचलत आहे, एकदम असं मशीन जसं मशीन दूध काढतं तसंच एकदम योग्य दूध निघतंय, बघू शकता तुम्ही इकडे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.